सत्तर वर्षाचा मुस्लिम आजोबा बरणीत काय मटण घेऊन चाललाय याची विचारपूस करताना पाच सहा तरुण त्याला बेदम मारहाण करतात. फार त्याचा डोळा निकामा करतायत. रेल्वेमध्ये व्हिडिओ शूटिंग लावून घाणघाण शिव्या देत, कधी लाता, कधी चापटी, कधी शिव्या, अशा पद्धतीने त्याला मारहाण करतात. ही झुंड म्हणजे काय प्रकार आहे? ही झुंड कुठून जन्माला आली? अशी झुंड आधी दिसत नसायची, पण या नऊ दहा वर्षाच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या सत्तेमध्ये ह्या झुंडी तयार झाल्या. ह्या झुंडींना आश्रय मिळत गेला. ह्या झुंडी पोलिसांच्या बळावरती फोफावत गेल्या. या झुंडींना धाक राहिला नाही. ह्या झुंडींना खूप कॉन्फिडन्स आहे की इथला गृहमंत्रीच आपला आहे. या झुंडींना अफाट आत्मविश्वास आहे की गृहमंत्रीच आपल्या विचारधारेचा आहे. हा आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम कुणी केलं? आज खुलेआम एका म्हाताऱ्या वयस्कर माणसाला लाथा बुक्या चापट्यांनी मारहाण सुरू आहे. पोलीस यंत्रणा आहे, कायदा आहे, संविधान आहे, व्यवस्था आहे, न्यायालय आहे, कोर्ट आहे. हे हातोहात न्याय देणारे झुंडीची हुकुमशाही जन्माला आली कुठून? ही रोखली जाणार आहे की नाही? किती आकलाख झाले, असे किती हत्याकांड आणि किती मारहाणीचे व्हिडिओ बघायचे? आसुरी आनंद घेत किती दिवस ही व्यवस्था बघ बसणार आहे? हे आज तिथं सुरू आहे, दुसरीकडे वळायला वेळ लागणार नाही. आपल्याला वाटतं आमच्याशी याचा काही संबंध नाही, दलितांशी काही संबंध नाही, आदिवासींशी काही संबंध नाही, बहुजन इथल्या वर्गाशी काही संबंध नाही. पण हे सगळ्यांच्या दारात येऊन उभा राहणार आहे, सगळ्यांना कुठं ना कुठं घेरणार आहे. कधी यांचे कॅमेरे ऑन होतील आणि कधी कुणाला लाथा बुक्या आणि मरण येईल सांगता येत नाही. कारण ह्या झुंडी ओळखू येत नाहीत. अचानकच यांच्या आतमध्ये काय घुसतं, एक विशेष नारा दिला जातो आणि कोणाला लांब दाढी दिसली, कोणाची टोपी दिसली की त्याच्यावरती ते तुटून पडतात. कसलाच विचार करत नाहीत. मानवता शून्य. हे ट्रेनिंग दिलं कुठं? यांच्यातल्या संवेदना, यांच्यातल्या भावना मारून टाकणारे ट्रेनिंग मिळालंय कुठं? आणि काय ते मुस्लिमांना कशासाठी एवढं टार्गेट करताय की ते त्यांच्या जीवावरच उठलेत? कायदा हातात घेतला ह्या तरुणांनी, ह्या झुंडीने. हे गुंड आहेत, हे आतंकवादी आहेत, हे दहशतवादी आहेत. हे भारतीय मुस्लिमांना जर मारत असतील तर हे दहशतवादी आहेत.
कॅमेऱ्यामध्ये फोटो काढून व्हिडिओ काढून जर मारहाण करत असतील आणि स्वतःच फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करत असतील तर हे कोण आहेत? यांचा उद्देश काय? दहशत निर्माण करणे, समग्र मुस्लिमांना घाबरून टाकणे. असं होत नसतंय. किती कमाल आहे त्या वयस्कर भारतीय मुस्लिम वृद्धाची की तुम्ही मला साथ दिली, मीडिया मला साथ देते, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. पण मी माझ्या समाजाला आव्हान करतोय की संयम ठेवा, कुणीही अनुचित प्रकार करू नये, कायदा आपला आहे असा तो माणूस म्हणतो. रडत नाही तो माणूस त्या ठिकाणी समाजाला सांगतोय की शांत राहा. कुठून ही ही विचारसरणी काय आणि ह्यांची विचारसरणी काय? अरे कुणीही बघितलं तरी लाज वाटेल की हे कोण आहे ते नेमकी कसली, आता काय बोलावं यांना. सत्ता येत असती जात असती गाड्यांनो, हवा डोक्यात घालून घेऊ नका ना आयुष्य बर्बाद करू नका. आता कोण वाचवायला येणार आहे? तुमच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले, तुम्हाला कुणी वाचू शकत नाही. धर्मराष्ट्राची भाषा करणारे वाचवा येणार नाहीत. अमुक मास तमुक मास, हे बचाव ते बचाव म्हणणारे कुणी येणार नाहीत. तुमचा खेळ गुंडाळला, आयुष्य गुंडाळलं. काय तुमच्या डोक्यात काय घुसलं असेल? किती द्वेष, किती हा मत्सर आणि किती ही भारतीयांबद्दलची तिरस्कारता. ते भारतीय आहेत, आपण सगळे भारतीय आहेत, आपण नागरिक आहेत, हीच आपली ओळख आहे. हे वेगळ्या ओळखी निर्माण करणारे भारतीय नाहीत, ते आतंकवादी आहेत. संविधानिक ओळख आपली ती खरी ओळख आहे. जे दुसरी ओळख निर्माण करतात ते आतंकवादी आहेत आणि ते कॅमेऱ्यामध्ये त्या मुस्लिम बांधवाला मारताना दिसत होते. त्या संघटनेचं सुद्धा नाव घेतलं. अगर बजरंग दल आएगी तो आपकी बोटी बोटी करके इसी भरणे में भर देंगे. काय भाषा आहे? कोणतं हे संघटन आहे? काय याचा अजेंडा आहे? गृहमंत्री ट्विट करणार आहेत? बोलणार आहेत तुम्ही? नाही बोलणार, कारण त्यांना तो कॉन्फिडन्स वाढत गेला पाहिजे झुंडीला की गृहमंत्री आमच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे तुम्ही बोलू शकत नाहीत. तुम्ही सेफ झोनमध्ये आहेत. मैदानात जे बहुजन आहेत ते धोक्यात जातील. तुम्ही बोलू नका, तुम्ही माफी मागू नका, तुम्ही ट्विट करू नका, ह्या घटना वाढत जातील. बोललात तुम्ही भ्रशब्द, सगळ्या चॅनलला ही बातमी आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस नाही बोलले. त्याच्यामुळे भारतीयांनी एकत्र येऊन अशा झुंडींचा तमाशा बघत बसणं थांबवा. त्या बोगीमध्ये शेकडो लोक होते आणि सडलेल्या मेंदूचे चार लोक होते. त्या सगळ्यांनी मिळून जर चारी जणांच्या गांडीवर लाता घातल्या असत्या ती ही झुंड जन्माला आली नसती. काही व्हिडिओ असे सुद्धा आले पाहिजेत.
ह्या झुंडी झुंडीला सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. पोलिसांनी ते द्यायला पाहिजे. पोलिसांनी ह्यांना चालता सुद्धा यायला नाही पाहिजे, अशा पद्धतीने निकामं केलं पाहिजे, तरच हे थांबल. नाही तर आज धुळेचा आमचा मुस्लिम बांधव, उद्या दुसरा आणखी कुणी. निवडणुकीच्या तोंडावरती ट्रेन टार्गेट केले जातात, बोगीमधले बसलेल्यांची दाढी बघितली जाते आणि त्याला मारून व्हिडिओ काढून निवडणुकींचा अजेंडा सेट केला जातो. समजत नाही आम्हाला आर एस एस भाजपा. थांबवा हे. उत्तर प्रदेशचं मॉडेल महाराष्ट्रात आणू नका आणि उत्तर प्रदेशमध्ये जे घडलं ते महाराष्ट्रात घडवू नका. होय, तुम्हाला मिळेल मुख्यमंत्रीपद, सरकार मिळेल, सत्ता मिळेल, हिंदूंनाही तुम्ही खुश कराल, पण हे योग्य नाही, योग्य नाही. हे थांबवा. त्या सगळ्या तरुणांवरती कारवाई करा, अटक करा आणि त्यांना अशी काही शिक्षा, कडक शिक्षा द्या. का बरं इथं फास्ट ट्रॅक कोर्टाच्यासाठी एकनाथ शिंदे का पुढं आले नाहीत? का देवेंद्र फडणवीस आले नाहीत? तर तुम्हाला वाटत असेल की आम्ही मुस्लिम द्वेष दाखिला म्हणजे आमची सत्ता येईल, हा गैरसमज आहे. हिंदूंना सुद्धा हे पटत नाही तुमचं वागणं. हिंदूंना सुद्धा मुस्लिमांना अशा पद्धतीने टार्गेट केलेलं पटत नाही. त्याच्यामुळे या आविर्भावातून बाहेर या की मुस्लिमांना मारल्यानंतर आम्ही गप्प बसलं म्हणजे हिंदू खुश होईल. नो, हिंदूंना हे योग्य वाटत नाही. ज्यांच्या हृदयामध्ये संवेदनशील काळीज आहे त्याला हे योग्य वाटत नाही. हे मी या माध्यमातून जाहीर करतो आणि आपल्याला सुद्धा अवगत करतो. आम्ही महाराष्ट्र फिरतो, आम्ही लोकात बसतो, लोकात ऐकतो. हे दिवस गेले. आता दंगलीतून सत्ता मिळवणं हा पॅटर्न ओल्ड झाला, एक्सपायर झाला. याच्यासाठी सगळ्यांनी भानावर यावं. जे कोणी बौद्ध मराठा दंगली भडकवण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी भानावर यावं. जे कोणी हिंदू मुस्लिम दंगली भडकतायत त्यांनी भानावर यावं. जे कोणी मराठा ओबीसी दंगली भडकतायत त्यांनी भानावर यावं. तुम्ही सगळे एक्सपोज झालेला आहेत. सहज कोणीही सांगतं की हे कोणतेच प्रश्न नाहीत, फक्त दंगलीसाठी सुरू आहे. ऑल एक्सपोज, कुणीही राहिलेलं नाही. सगळ्यांचे मनसुबे जनतेने ओळखलेले आहेत आणि सगळ्या जाती धर्माच्या जनतेने ओळखले. तुम्ही कोणताच दंगलीचा अजेंडा यापुढे सेट करू शकत नाहीत. एवढे महाराष्ट्रातले मतदार, जनता, सर्वधर्मीय लोक प्रगल्भ झालेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तुमचा खेळ चालू शकत नाही. तुमचा खेळ ला लाडली योजना असेल, विकासाचे प्रश्न असतील, याच्यावर नक्की चालेल. पण धर्म धर्म धोक्यात, अमुक धोक्यात, धर्मराष्ट्र बनाएंगे, अमुक करेंगे, ढमुक करेंगे, इसको मारेंगे, याऊं त्याऊं ये मा.